हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. मी Seema माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज मी रेडी झालेली आहे, तुम्हाला कळतच असेल. तर मी चाललेली आहे एका बेबी शॉवरला आणि बेबी शॉवर कोणाचं आहे ते तुम्हाला तिकडे जाऊन कळेलच. तर आता मी म्हणजे माझ्या माहेरी म्हणजेच पनवेलला चाललेली आहे. पनवेलच्या पुढे रसायनी गाव आहे, ते आहे माझं माहेर. तर तिकडे चाललेली आहे आणि तिकडे आमचे खूप जुने शेजारी आणि ती जिचं बेबी शॉवर आहे ती माझी मुलगीच म्हणायला काय हरकत नाही. ती मला सीमाताई म्हणते, पण अगदी लहान असल्यापासून मी तिला सांभाळलेलं आहे. खूप लहान होती तेव्हा ती आमच्या घरी यायची. आमच्या समोरच्याच बंगल्यामध्ये ते भाड्याने राहायचे. तर अगदी लहान जन्म म्हणजे जन्मल्यापासून ती तिकडे राहायचे. मग काही दिवसांनंतर आमची अशी ओळख वगैरे झाली त्या भाभींची वगैरे, आणि तेव्हा मी अगदी म्हणजे 11वी 12वीला वगैरे असेल. तर त्यामुळे मग ती मला म्हणजे तिच्या आईने मला सीमाताई असं बोलायलाच शिकवलेलं, त्यामुळे मी तिची सीमाताई. पण अगदी लहान असल्यापासून ती आमच्याकडे रोज यायची जायची, आमच्या सगळ्या नातेवाईकांसोबत, म्हणजे आमच्या सगळ्या नातेवाईकांकडे सुद्धा यायची, आमच्यासोबत सगळीकडे फिरायची. तर म्हणजे आमच्या घरात तिच्या घरापेक्षा ती आमच्या घरी जास्त असायची, असं म्हणजे लहानपण असताना. नंतर मग आम्ही घर चेंज केलं, माझ्या वडिलांनी दुसरीकडे घर बांधलं, मग आम्ही तिकडे राहायला गेलो. ते पण होते तिकडे सोडून मग पाड्यामध्ये राहायला गेले. त्यामुळे मग थोडे वर्ष आमची तुटातूट झालेली. पण म्हणतात ना परत मग पृथ्वी गोल असते म्हणतात ना, ते परत आपले सायकलप्रमाणे परत ती माणसं जुळत जातात, परत संबंध येत जातात. तसंच झालं आणि परत येणं जाणं वगैरे त्यांचं ह्या व्हायला लागलं. आणि परत आता काय झालं, माझं माहेरचं घर जे घर जिथे आहे ना तिथेच त्यांनी घर घेतले आणि तर ते तिथेच राहायला आलेले आहेत जवळच. तर अशी सगळी नात्यांची गंमत आहे. तर अगदी म्हणजे आमच्या नातेवाईकांसारखेच संबंध आहेत आमचे त्यांच्याशी. आता तिच्या बेबी शॉवरला चाललेलो आहोत आम्ही. आता तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवतेच. आता मला लांबचा प्रवास करायचा आहे आणि आज आहे बुधवार आणि गेले 2 दिवस कसा पाऊस पडतोय ते तुम्हालाही माहिती आहे. खूप जोरदार पाऊस आहे. नशीब आज सकाळपासून पाऊस थांबलाय, त्यामुळे मग आमचं जाण्याचं आता ठरलं. तर आम्ही आता पटापट तयारी केली आणि निघालो. तयारी म्हणजे ऑलरेडी तयारी सगळी करून ठेवली होती, जाण्याचं ठरलंच होतं. म्हटलं पाऊस जरा जरी कमी झाला ना तर आपण जायचं. पण 2 दिवस तुम्ही बघताय खूप पाऊस आहे, खूप पाऊस आहे. पण आज नशीब सकाळी थोडा पडला पाऊस आणि आता मात्र थांबलेला आहे. ढगाळ वातावरण आहे पण पाऊस थांबलाय, त्यामुळे मग आता आम्ही निघालो. चला तर मग आता मी तुम्हाला भेटते रसायनीलाच डायरेक्ट. तर ॲक्च्युली हा दिवस आहे 20 ऑगस्टचा. तर 20 ऑगस्टला हा व्लॉग मी केला होता, पण टाकायला थोडा उशीरच होतो आहे, कारण का मग गणपती आले, गणपतीची तयारी वगैरे हे सगळं चालू होतं, त्यामुळे मग हा व्लॉग जरा मागे पडला. त्यामुळे हा व्लॉग तुम्हाला थोडासा लेटच येतो आहे.
तर तुम्हाला माहितीच आहे, 18 आणि 19 तारखेला एवढा पाऊस झाला आहे, खूप जास्त पाऊस झाला, त्यामुळे अगदी बाहेर पडणं अशक्यच होतं. त्यामुळे आता बेबी शॉवरला जायचं नाही जायचं सगळं पावसावरच अवलंबून होतं आमचं. पण ॲट लास्ट 20 तारखेला पाऊस सकाळपासून जरा थांबला आणि मग आम्ही जाण्याचं ठरवलं. बाकी तयारी आम्ही करून ठेवली होती, म्हटलं पाऊस थांबला का जायचं. तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत रसायनीला आणि ह्यांनी बेबी शॉवर ठेवलेला आहे हॉलमध्ये. तर बेबी शॉवर म्हणजेच डोहाळ जेवण. तर आम्ही आता तिथे स्पॉटला पोहोचलेलो आहोत आणि असं छानसं सजवलेलं आहे बघा डोहाळ जेवणासाठी. तर मस्त पाळणासुद्धा, पाळणा नाही सॉरी, झुला तयार केलेला आहे. आपल्याकडे जुनी पद्धत आहे ना असं झुल्यावर बसवण्याची होणाऱ्या आईला. ते हे असं बेबी रेसचं एक लावलेलं आहे चार्ट, म्हणजे ज्यांना जे काय वाटत आहेत नावं ती सुचवायची आहेत त्या चार्टवर. तर असं सगळं तयारी केलेली आहे पहा. आणि सगळी कृष्णाची थीम केलेली आहे, कारण का हा जो हॉल आहे ना ते कृष्ण मंदिरच आहे आणि कृष्ण मंदिराच्या वर हा हॉल आहे, म्हणजे ते भाड्याने देतात. तर तिथेच हे बेबी शॉवर ठेवलेलं आहे. तर डोहाळ जेवणाची छानशी तयारी केलेली आहे पहा इथे. तर मग अजून कोणी आलं नव्हतं, आम्ही जरा लवकरच पोचलो होतो. आता पहा हिची एंट्री झालेली आहे होणाऱ्या आईची, म्हणजे शब्बाची. तर आता शब्बाचं तिच्या नवऱ्यानी नाव ठेवलेलं आहे वीरा. तर आता तिला रिसीव्ह करण्यासाठी मी सुद्धा खाली आले होते.
फोटोमध्ये सांगते.
फोटो हां, त्यांना सांगायचं. तर आता मी आलेली आहे रसायनीला आणि ही माझी मुलगी शब्बा. <laughs> ते बघा, हिची एक गुड न्यूज आहे आमच्याकडे. आणि हा जावई आमचा होणारा बाबा आणि आई. चला आता हॉलवर जाऊया आपण, इथूनच व्लॉगला स्टार्ट करते. तर हॉल हा असा कृष्ण मंदिराच्या वर आहे. इथे आज सुंदर अशी कृष्णाची मूर्ती आहे बघा. तर हे खाली असं मंदिर आहे आणि इथून वर गेल्यावर मग हॉल आहे.
आता मला पण मेघनाथ दादासारखं शिकावं लागेल, गर्दी कमी करा.
तर आता ह्या मुलींनी, काही मुलींनी मिळून मस्त डान्स बसवले होते. छान छान डान्स 4-5 त्यांनी शब्बासाठी बसवले होते. तर त्यांनी छान डान्सचा प्रोग्राम झाला. पण आता इथे मी म्युझिक वगैरे नाही लावू शकत आहे, कारण का तुम्हाला माहितीच आहे कॉपीराईटचा प्रॉब्लेम, त्यामुळे मी म्युझिक लावू नाही शकत आहे ह्या गाण्याची. पण छान छान गाणी सिलेक्ट केली होती त्यांनी आणि डान्ससुद्धा खूप छान केले. मला ना आज अक्षरशः त्या दिवसांची आठवण झाली जेव्हा एक छोटीशी हाक आमच्या गेटमध्ये ऐकायला यायची, सीमाताई अशी हाक सकाळ सकाळी आम्हाला ऐकायला यायची. आणि ती एक दारात उभी असायची शब्बा. तर सकाळपासून ती जी आमच्याकडे असायची ती संध्याकाळपर्यंत आमच्याकडेच. मग जेवण, खाणं, पिणं, फिरणं सगळं आमच्यासोबतच तिचं व्हायचं. मग तिची आई किंवा वडील घ्यायला आले का मगच ती जायची, त्याशिवाय ती काय घरी जायला तयार व्हायची नाही. तर असा असा दिनक्रम होता तिचा लहानपणी. आता ती ते दिवस सगळे विसरली, कारण का ऑफकोर्स ती लहान होती तेव्हा, आता तिच्या लक्षात नाही ते, पण मला अजूनही ते सगळे दिवस, सगळ्या आठवणी माझ्या लक्षात आहेत. पुढे मग ती शाळेत जायला लागल्यावर तिचा अभ्याससुद्धा मीच घ्यायची. तिची आईसुद्धा म्हणजेच आमच्या भाभी, त्या मला सोलापूरची फुलं बनवायला शिकवायच्या, परत विणकाम शिकवायच्या. असे बरीच कला त्यांच्याकडे सुद्धा आहे हां. तर अशा जुन्या आठवणी काढायला लागलं ना तर बऱ्याच साऱ्या जुन्या आठवणी आहेत आणि असं मी बोलतच राहीन आणि हे राहायचं बाजूला. तर आता त्यांच्या घरच्या बायका ओट्या भरायला सुरुवात केलेली आहे बायकांनी. तर म्हटलं आपण जरा मागवूनच जाऊया, पहिले त्यांच्या घरच्या लोकांची सगळ्यांची ओटी भरून होऊ देत, मग मी सुद्धा जाईन ओटी भरायला. तर माझ्या डोक्यात असलेली ती छोटीशी शब्बा आता ती एका बाळाला जन्म देणार आहे, ती स्वतः आई होणार आहे, याचा आनंद काही वेगळाच ना. म्हणजे अगदी किती दिवस असे भुरकन उडून जातात, किती पटापट निघून जातात, याची खरंच आज प्रचिती येते. एवढीशी आठवणारी शब्बा आज ती आई होणार आहे, एका नवीन जीवाला जन्म देणार आहे. तर आता ही सगळी ओळखीची लोकं हां, म्हणजे सगळी ही भाभींनी आणि अंकलनी जोडलेली इथे इथे म्हणजे राहून रसायनीमध्ये राहून जोडलेली सगळी त्यांची आपली माणसं.
हाय करा. तुम्ही सगळ्या दिसणार आहात ना.
कारण का तसं बघायला गेलं तर त्यांचं नातेवाईक ह्या फंक्शनमध्ये कोणीच नाही, कारण का त्यांचे नातेवाईक सगळे MPला राहतात. पण त्यांनी इथे बघा किती माणसं जोडलेली आहेत, भरपूर सारी माणसं जोडून ठेवली त्यांनी त्यांच्या स्वभावाने. आणि फक्त फंक्शनलाच नाही तर त्यांच्या प्रत्येक सुखदुःखात ही सगळी माणसं त्यांच्यासोबत असतात. हे वैशिष्ट्य म्हणजे असं असावं ना, म्हणजे जेव्हा आपली लोकं नसतात तेव्हा हीच आपली माणसं असतात ना.
नाही, व्हिडिओ. जुने शेजारी ही आहे रेणुका.
तर आम्ही पूर्वी ज्या ठिकाणी राहायचो ना तिथेच ही सुद्धा आमची शेजारीच होती. म्हणजे ही शब्बा वगैरे राहायची त्यांच्या समोरच्याच घरामध्ये हे लोकं पण राहायचे. तर म्हणजे ही आणि मी आम्ही तेव्हा लहानच होतो तशा शाळा कॉलेजमध्ये. तर आपली माहेरची जुनी माणसं भेटली ना का नवरा बिचारा बघा असा एकटा पडतो ना. <laughs> तर आता ही
हे सगळं खाण्याचे पदार्थ ठेवलेले आहेत इकडे. म्हणजे मला वाटतं असे ठेवतात ना पदार्थ खूप सारे, तसेच इथे त्यांनी असे पॅक करून ठेवलेले आहेत. कारण का मला वाटतं शब्बाला खूप जास्त त्रास होतोय, तिला कसलाच वास वगैरे सहन होत नाही आहे, त्यामुळे मग बहुतेक असे ठेवले असावेत लांब तिच्यापासून. हे तर हे असे वाटीतनं दोन कलर पण ठेवलेत, एक पिंक आणि एक ब्लू. तर हे कलर ना ह्यासाठी ठेवले, तिकडे असा ट्री बनवलेला आहे, फॅमिली ट्री असा. तर त्यांचं काय आहे ना, ब्लू कलर ज्याला वाटतं की मुलगा होणार आहे त्यांनी ब्लू कलरचं बोट तिथे लावायचं आहे त्या झाडावर, आणि ज्यांना असं वाटतं आहे की मुलगी होणार आहे त्यांनी पिंक कलरचं बोट लावायचं आहे. तर अशी सगळी थीम आहे. तर चांगली अरेंजमेंट केली होती ज्यांनी कोणी केली होती ती. तर असे भरपूर सारे पदार्थ ठेवले आहेत बघा, नानाविध प्रकार त्यांनी ठेवलेले आहेत इकडे. तर माझ्या वेळेला इतकं सारं तरी काही नव्हतं, आता मलाही माझं जुने दिवस आठवत आहेत. आता पहा या मुलींनी परत इथे आता डान्स त्यांनी बरेचसे प्रोग्राम ठेवलेत, 3-4 डान्स त्यांचे झाले. तर आता परत त्या परफॉर्म करणार आहेत म्हणून त्या आलेल्या आहेत. पण ॲज युजल मी तुम्हाला गाणं तर लावून दाखवू शकत नाही आहे, तर तुम्ही त्यांनी केलेला डान्सच एन्जॉय करा. तर मुलींनी छान छान असे परफॉर्मन्सेस केले, खूप छान डान्स केला. आणि त्याच्यानंतर ह्या काकू बघा, यांनी खूप छान गाणं म्हटलं आहे शब्बासाठी.
जाणार ही हिच्या माहेराला, आज माहेराला, ओटी भरा ग ओटी भरा हिची ओटी भरा, ओटी भरा ग ओटी भरा हिची ओटी भरा. चालू हिरवा चोळी हिरवी, चालू हिरवा चोळी हिरवी, हाती भरला चुडा हिरवा, हाती भरला चुडा हिरवा, हिरवा मरवा हिच्या वेणीत घाला, हिच्या वेणीत घाला, ओटी भरा ग ओटी भरा हिची ओटी भरा, ओटी भरा ग ओटी भरा हिची ओटी भरा. जाणार ही
तर माझ्या नेहमीच्या सवयीप्रमाणे मी हे असं ओटी बास्केट तयार करून आणलेलं आहे. तर ही ओटी जी आहे ना ती फळांनी भरतात ना, त्यामुळे मग तिच्यासाठी एक साडी घेतलेली आहे. साडी आता दिसत नाही आहे इथे. फळं आहेत 5 प्रकारची, नारळ आहे आणि हे आहे माझं रिटर्न गिफ्ट. मला पर्स रिटर्न गिफ्ट म्हणून मिळाली आणि असं छानसं ओटी बास्केट मी तयार केलेलं आहे. मला जे नेहमीच असं बनवायला आवडतं ते. तर आता मी सुद्धा ओटी भरायला स्टेजवर गेली आहे, कारण का बाकी सगळ्या बायकांच्या ओट्या भरून झालेल्या होत्या. म्हटलं चला आता मीही ओटी भरून घेते, कारण का उशीर झाला होता आम्हाला तसाच. आणि आता रसायनीवरून परत डोंबिवलीपर्यंतचा प्रवास आम्हाला करायचा होता आणि त्या दिवशी पावसामुळे तसंही रोड्स वगैरे जरा जाम झाले होते, त्यामुळे म्हटलं आपण लवकर लवकर जेवून वगैरे निघूया. म्हणून मग मी सुद्धा तिची पटापट ओटी भरून घेतली. तर ओटीसाठी असं बास्केट वगैरे केलं का किती बरं पडतं बघा, म्हणजे सगळं सामान एकत्र एका ठिकाणी राहतं आणि ओटी भरायला खूप सुटसुटीत बरं पडतं, काही सांडत नाही, पडत नाही, त्यामुळे खूप छान वाटतं आणि दिसायलाही खूप छान दिसतं. आता सगळी लहान लहान मुलं आली आहेत पास स्टेजवरती आणि त्यांच्या हातात असे छोटे छोटे बॅनर्स किंवा कटआउट्स म्हणूया आपण, तर असे आत्या, मावशी, दादा, ताई अशा प्रकारचे सगळे बॅनर्स त्यांच्या हातामध्ये कटआउट्स आहेत. तर मला वाटतं मुलांचं ते तिच्यासोबत एक मस्तसं फोटो सेशन होणार आहे, त्यामुळे हातात बॅनर्स घेऊन ते असे उभे राहणार आहेत तिच्याभोवती. तर आता आम्ही आलो आहेत जेवायला. तर ग्राउंड फ्लोअरलाच जेवणाची सोय केलेली होती, तर छानसं जेवण होतं, मस्तपैकी पोटभर जेवलो आणि आम्ही घरी यायला निघालो. तर असा छानसा छोटासा प्रोग्राम मस्तसा झाला, खूप सुंदर झाला प्रोग्राम. तर मैत्रिणींनो, अशा एका छानशा क्यूटशा फंक्शनचा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे, जेणेकरून तुमच्या घरातसुद्धा असं काही फंक्शन वगैरे असेल तर तुम्हालासुद्धा काही आयडियाज ह्याच्यातून घेता येतील. तर मैत्रिणींनो, कसा वाटला माझा हा व्लॉग ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye and take care.